पहिले 25% तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले, पण नंतरचे 75% ट्रिगरमध्ये बसलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
आत्ताच आलेल्या बातमीनुसार पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता आली आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून आता समोर आली आहे. त्यासोबत आता सोशल मीडिया व न्यूज चॅनलवर देखील ही बातमी आता आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाल्याचं दिसत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु कसल्याच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नव्हता. आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. तुम्ही स्वतः आता या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं आहे, आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. 2022, 2023 आणि 2024 आणि मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षांचा पीक विमा आता शेतकऱ्याला मिळत आहे. यादी आता जाहीर झाली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासून घ्यायचं आहे, कारण यादीमध्ये जर नाव असेल तरच आज तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, एक कागदपत्र नेऊन तुम्हाला महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले आहे. प्रत्येक जिल्ह्याला फक्त एका जिल्ह्यासाठी 153 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आज मंजूर झाल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण बऱ्याच दिवसापासून नुसतं अफवाच पसरत होत्या, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु खऱ्या अर्थानं कोणीच सांगत नव्हतं पीक विमा नेमकं कोणत्या तारखेला येणार, कोणत्या टायमिंगला येणार. आज या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे, आज अखेर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे, परंतु फक्त यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. जर यादीमध्ये नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता बघा तुम्ही नक्की आता तपासून घ्यायचं आहे तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आला की नाही. बघा या ठिकाणी प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा भेटलेल्या शेतकऱ्यांचे नावे यादीमध्ये आहेत का मागील 3 वर्षांचा. शेतकरी बांधवांनो बघा, 2022 वर्षापासून ते 2024 पर्यंत शेतकऱ्याला पीक विमा भेटला नाही, तोच पीक विमा आता एकत्रितपणे शेतकऱ्याला मिळत आहे. भात पिकासाठी 50,000 रुपयांचा निधी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मंजूर झाला आहे. ज्वारी नावाच्या पिकाला 33,000 रुपये, बाजरीला 32,000 रुपये, भुईमुगला 45,000 रुपये, सोयाबीनला 55,000 रुपये, मूग नावाच्या पिकाला 28,000 रुपये, उडीद नावाच्या पिकाला 25,000 रुपये, तूर नावाच्या पिकाला 47,000 रुपये आणि कापूस नावाच्या पिकाला सर्वाधिक रक्कम शासनाच्या माध्यमातून आता येत आहे, 60,000 रुपये हेक्टरी. बघा, अशी रक्कम सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. त्यासोबत मकाला 36,000 रुपये असा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी आताच 7 मिनिटांपूर्वीच माहिती सांगितलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा गेल्या 3 वर्षांचा आणि 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आता जमा होत आहे. 2022 पासून 2025 पर्यंत पीक विमाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे मोठी बातमी आजची ठरत आहे. काल या ठिकाणी पहिला टप्पा जमा झाला असून आजपासून बघा शेतकरी बांधवांनो, दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटप आता सुरू होत आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकरी बांधवांचे खाते पोस्ट पेमेंट बँकमध्ये आहे, पोस्ट ऑफिस बँकेमध्ये आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालच पैसे मिळाले आहे. परंतु अजून देखील काही शेतकरी वंचित राहिलेले आहे. त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज 100% निधी जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा आज अखेर संपत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः पत्रकारांना बोलताना ही माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी ही बातमी ठरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा, 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते, त्यांनी पीक विमा पण भरला होता, त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे. फक्त यादीमध्ये तुमचं नाव यायला पाहिजे. जर यादीमध्ये नाव आलं तर सरकारकडून आज तुमच्या खात्यामध्ये निधी मिळत आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा होती आम्हाला जास्तीत जास्त निधी मिळावा. आता तसंच काही प्रकार घडल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. 30 ते 35 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे, केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा भेटला नव्हता, मिळाला नव्हता. त्यामुळे सरकारने गेल्या 3 ते 4 वर्षाचा पीक विमा आज या ठिकाणी एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसांमध्ये 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आता जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा भेटला नसेल तर काळजी अजिबात करू नका, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळत आहे. त्यामुळे एकाच टायमिंगला सर्व जिल्ह्यांमध्ये आणि सर्व शेतकरी बांधवांना निधी मिळू शकत नाही. आता 2 ते 3 तास तुम्हाला वाट देखील बघावी लागणार आहे, परंतु यादीमध्ये तुमचं नाव आलेच पाहिजे. बघा, पीक विम्याची यादी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करायचे आदेश आता दिले आहे. आज सकाळी देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला आहे, परंतु बघा, दुपारपासून देखील या ठिकाणी वितरण आहे. रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हे वितरण सुरू आहे. आज या ठिकाणी 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केलं जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी स्वतः सांगितली आहे. या 16 जिल्ह्यांची यादी आता बँकांना देऊन टाकली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी महत्त्वाची कामे केली आहे त्यांनाच हा पीक विम्याचा लाभ आता मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहे हे आम्ही तुम्हाला अगदी आता 2 मिनिटांमध्ये सांगणार आहोत. जिल्ह्यांची यादी देखील अगदी आम्ही तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ पाहतात आणि त्यांना ठिकाणी समजत नाही की नेमकं आता काय करायचं. त्यांना पीक विमा जर मिळाला नाही तर आपण अशा काही ट्रिक सांगणार आहे, जे कामे तुम्ही पूर्ण केली, ज्या ट्रिकींचा तुम्ही वापर केला तर तुम्हाला 100% पीक विमा जमा होणार आहे. बघा, 10 वर्षांच्या इतिहासामध्ये एवढा मोठा पीक विमा कधीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता. आता 3 ते 4 वर्षांचा मिळून पीक विमा एकत्र एकाच वेळी एकाच टायमिंगला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला आहे. आज 16 जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली, हे सर्व भारत देशालाच माहीत आहे, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय झाला. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित होते, तर बघा, तिन्ही या ठिकाणी आपले राज्याचे मंत्री उपस्थित होते. त्यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं आहे, सरकारच्या माध्यमातून आज तुम्हाला पीक विमा मिळत आहे. ज्या शेतकऱ्याला पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये भेटला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे, त्यांनी 2 महत्त्वाची कागदपत्रे तात्काळ जमा करावी. ती जमा केल्यानंतर 100% पीक विमा आता शेतकऱ्याला मिळत आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे.
जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मॅसेज आला नसेल, संदेश आला नसेल, तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का? तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या खात्याला मोबाईल नंबर जोडलेला आहे का? जर तुम्ही ही कामे केली नसतील तर पीक विमा तुमच्या खात्यामध्ये कदाचित जमासुद्धा होणार नाही आणि जरी जमा झाला तर तुम्हाला कळणार पण नाही, कारण मॅसेजच येणार नाही. ही कामे तात्काळ पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे आज टोटल 16 जिल्ह्यांमध्ये निधी वाटप होत आहे. बघा, पुणे हा पण या ठिकाणी जिल्ह्याचा समाविष्ट आहे. त्यानंतर नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड. बघा, जर तुम्ही बीडमधून असाल तर तुम्हाला देखील निधी मिळणार. त्यानंतर लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर आहे जळगाव, त्यानंतर आहे यवतमाळ, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा पण समावेश झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज खऱ्या अर्थाने मोठी खुशखबरच आली आहे. फक्त एक सरकारने अट घातली आहे, तुम्ही KYC पूर्ण करून घ्या, कारण की सरकारने सांगितल्याप्रमाणे जर काय तुम्ही KYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला निधी मिळू शकत नाही. त्यामुळे तात्काळ KYC करून घ्या. फार्मर ID card काढले नसेल तर फार्मर ID card देखील काढून घ्या, कारण की सरकारने सांगितल्याप्रमाणे आज कधी कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये 30,000 रुपयेपासून 20,000 रुपयापर्यंत ते 20पासून ते 50,000 रुपयापर्यंत पीक विमा कधीही जमा होऊ शकतो. अशी महत्त्वाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून आली आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे की अशाच महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.